दान. दानाला अनन्य असं सर्वश्रेष्ठ महत्त्व लाभलेलं आहे. निश्चितच दानामुळे माणसाच्या पुण्याचा संचय होतो, पण हे दान कोणत्याही प्रकारची विपरीत भावना न ठेवता शुद्ध चित्तानं आणि एकाग्रतेनं ज्यावेळेला आपण दान करतो त्यावेळेला दानाला खऱ्या अर्थानं सर्वोच्च असं महान प्रत प्राप्त झालेलं असतं. याच दानाची एक छोटीशी कथा आपण या व्हिडिओमध्ये पाहू. निश्चितच आपल्याला दानाचं महत्त्व काय आहे हे या थोड्याशा कथेमधून अलगदपणे समजेल. भगवान बुद्ध पाटलीपुत्रात आल्यावर प्रत्येक व्यक्तीने त्यांच्या मालमत्तेनुसार त्यांना भेटवस्तू देण्याची योजना सुरू केली. राजा बिंबिसाराने त्यांना मौल्यवान हिरे, मोती आणि रत्नही दिले. भगवान बुद्धांनी एका हाताने सर्वांच्या आनंदाने स्वीकार केला. त्यानंतर मंत्री, श्रीमंत लोक आणि सावकारांनी त्यांना भेटवस्तू दिल्या आणि भगवान बुद्धांनी एका हाताने त्याचा स्वीकार देखील केला. इतक्यात एक वयोवृद्ध स्त्री काठीला टेकून त्या ठिकाणी आली. भगवान बुद्धाला तिने नमस्कार केला आणि म्हणाली, भगवान, जेव्हा मला तुमच्या आगमनाची बातमी कळाली तेव्हा मी हे डाळिंब खात होते. माझ्याकडे बाकी काहीही नसल्यामुळे मी फक्त हे अर्धवट खाल्लेलं फळ आणलेलं आहे. माझी ही क्षुल्लक भेट जर तुम्ही स्वीकार केली तर मी स्वतःला भाग्यवान समजेल. भगवान बुद्धांनी त्यांच्यासमोर दोन्ही हात ठेवून फळ स्वीकारले. हे पाहून बिंबिसार राजाने भगवान बुद्धांना त्या ठिकाणी प्रश्न केला, भगवंता, मला क्षमा करा, मला एक प्रश्न विचारायचा आहे. आम्ही सर्वांनी तुम्हाला मौल्यवान हिरे, माणिक, मोती अशा अनेक मोठ्या वस्तू भेट दिल्या, ज्या तुम्ही एका हाताने स्वीकारल्या देखील, परंतु या वृद्ध महिलेने दिलेली ही लहान आणि उष्टी फळं तुम्ही दोन्ही हातांनी का स्वीकारले असतील? हे ऐकून भगवान बुद्ध थोडेसे हसले आणि म्हणाले, राजा, तुम्ही सर्वांनी नक्कीच मला मौल्यवान भेटवस्तू दिल्या आहेत, पण हे सर्व तुमच्या संपत्तीचा दहावा भाग देखील नाही. तुम्ही हे दान दीनदुबळ्याच्या कल्याणासाठी दिलेले नाही, त्यामुळे तुमचे दान सात्विक दान या श्रेणीत येऊ शकत नाही.
उलट त्या म्हाताऱ्या बाईने तिच्या तोंडचा घास मला दिला. ही वृद्ध स्त्री गरीब असली तरी तिला संपत्तीची लालसा नाही, म्हणून हे दान खुल्या मनानं आणि दोन्ही हातानं मी ते स्वीकारलं. मित्रांनो, ज्यावेळेला आपण आपल्याजवळ काहीही नसताना एखाद्या गरजवंताला किंवा एखाद्या व्यक्तीला आपण आपल्याजवळची वस्तू देतो आणि त्याला दान करतो, त्यावेळेला त्या दानाचं महत्त्व हे प्रचंड असतं. दान देऊन माझी त्या ठिकाणी पाटी लगावी, माझं नाव असावं, माझं हे असावं, माझं ते असावं, अशा क्षुल्लक मिथ्येत पडण्यापेक्षा, अशा भावनेत जाण्यापेक्षा कधीही दान देताना उदात्त अंतःकरणानं दान करावं. हेच या कथेतून आज आपण या ठिकाणी शिकलो.